माननीय श्री आमचे मित्र पांडव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरं तर हा वाढदिवस खूप मोठा जल्लोषात व्हायला पाहिजे होता, फटाके वाजले पाहिजे होते, डीजे लावला गेला पाहिजे होता, परंतु राजू पांडव साहेब हे तशा मानसिकतेचे नाही आहे. खरं तर त्यांना आम्हाला नेताच बनवायचा होता, कारण की राजकारणात जर कधी राजू पांडवसारखे मित्र कंपनी असले तर राजकारणाला चार चांद लागण्याचं काम असतं. तर राजकारणाला अशी धुरंधरची गरज आहे आणि म्हणून राजू पांडव येणाऱ्या काळामध्ये आम्ही या परिसरात राजकीय हालचाली कशा वाढेल आणि त्यामध्ये राजू पांडव यांना कसं एखाद्या पदावर निवडून आणू ही मानसिकता आम्हाला समोर ठेवायची आहे. कारण की बघा, आता जिल्हा परिषद पंचायत समिती चालू आहे आणि जिल्हा परिषद पंचायत समिती चालू आहे, या ठिकाणी राजकीय वातावरण आहे. आता आमचे नेते माननीय श्री दत्तात्रय भुजंग, माननीय श्री मनोज बावस्कर, माननीय श्री अमृत चौगुले, माननीय श्री अजय बावस्कर आणि आमचे सासरे माननीय श्री अशोक शिंगणाते साहेब, रिटायर PSI, आपल्या छत्रपती संभाजीनगरचे माननीय श्री प्रदीप भाऊ सिसोदे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहे. बघा, नेतेगिरी तो व्यक्ती करू शकतो तो चार लोक जमा करेल आणि आज पांडव साहेबाचा वाढदिवस आहे आणि पांडव साहेबांनी चार लोक जमा केले म्हणजे अशा व्यक्तीला नेतेगिरी करणं गरजेचे आहे. परंतु पांडव साहेब दचकले कुठे, तर त्याला सगळं कारणीभूत असेल तर आमचे नेते माननीय श्री तात्याराव भुजंग आहे. कारण की तात्याराव भुजंग आपल्या चिंचोलीमध्ये एक असं नेतृत्व आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली बरेचसे नेते तयार होऊ शकतात, ते करू शकतात. तर ही चूक मी 100% माननीय श्री तात्याराव भुजंग यांची आणि येणाऱ्या काळामध्ये तात्याराव भुजंगला माझी जबाबदारी द्यायचं काम आहे. येणाऱ्या काळात त्यांनी राजू पांडवसारख्या व्यक्तिमत्वाला सहकार्य करावं आणि त्यांना सुद्धा चांगली हालचाली कशा होईल हा दृष्टिकोन समोर ठेवून आता आपली ग्रामपंचायत आहे तर ग्रामपंचायत सदस्यासाठी त्याला उभं करावं. कारण की स्वीकृत घेऊन काही अर्थ नाही आहे, तर प्रॅक्टिकल व्यक्ती झाला पाहिजे. ज्या माणसाला खरंच राजकीय हालचाली करण्याची मजा वाटते, आनंद वाटतो, काम करतो, त्या माणसाला पद भेटले पाहिजे, त्या माणसाला कुठेतरी ना पदानं घडवलं गेलं पाहिजे. राजू पांडव साहेब या चिंचोली लिंबाजी मागील बऱ्याच वर्षापासून सामाजिक काम करतात, पण सामाजिक काम करत असताना अशा कोणत्याही व्यक्तीने त्यांना राजकीय हालचाली कशा वाढेल हा दृष्टिकोन समोर न ठेवला गेला. मग याचं कारण काय आहे? मग याचं कारण सगळं तात्याराव भुजंग साहेब. तात्याराव भुजंग साहेब आजूबाजू परिसरामध्ये नेते घडवू लागले, पण गावचा सुद्धा नेता घडला पाहिजे, पांडवसारखे व्यक्तिमत्व वाढलं पाहिजे आणि जर ते वाढले तर गावाचं नाव वाढेल. चिंचोली लिंबाजी एक चांगलं पंचक्रोशीतील नावाजलेलं गाव आहे आणि त्यामुळं आज आमचे अमृत चौगुले सारखे जे लोक आहेत त्यांनी त्यांना सामील करून घेतलं नाही त्यांच्या त्यांच्या कपलमध्ये. तर मी आता विनंती करतो, येणाऱ्या काळामध्ये तुमचं जे ग्रामपंचायतच्या माध्यमातून ज्या हालचाली तुम्ही करणार आहोत त्यामध्ये पांडवसाहेब तुम्ही सामील होणार आहे ना?
तर पांडव साहेबांनी सुद्धा होकार दिला आणि येणाऱ्या काळात नक्कीच राजू पांडव साहेब सारखे व्यक्तिमत्व आम्हाला आवश्यक आहे. कारण की छत्रपती संभाजीनगरमध्ये जे राजकारण चालतं तर ते एक वेगळं राजकारण आहे आणि ग्रामीण भागामध्ये चालतं ते वेगळं राजकारण आहे. ग्रामीण भागामध्ये तुम्हाला देवासारखं मानलं जातं, पूजलं जातं आणि त्या शहरात गेलं की तुम्हाला वडापाव खावा लागतो, तर कुठे काय त्याची तुमची बंदोबस्त नाहीये. आणि मग राजकीय हालचाली कधी करायच्या? तर खरंच आपलं गाव हे प्रेमळ आणि आपुलकीचं प्रेमाचं गाव आहे आणि त्या गावामध्येच तुम्हाला तुमच्या कार्यशैलीला, तुमच्या कलागुणांना वाव भेटू शकतो. कारण की तुमचे लोक तुमच्या आजूबाजू परिसरात असतात, तुमच्या गावात असतात, परिसरात असतात आणि त्या गावाच्या नावाखाली तुम्हाला पंचक्रोशीमध्ये चांगलं मान सन्मान भेटला जातो. म्हणून कर्तृत्ववान व्यक्तींनी आपल्या आजूबाजू गावा परिसरामध्ये यायचं, त्या ठिकाणी आपल्या ज्या सुप्त गुण आहे, चांगले गुण आहे ते आपल्या लोकांमध्ये मांडायचे. मला 1 मिनिटं बोलणं अवघड होतं, 1 मिनिटं. पण जेव्हा मी या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चिंचोली या गावात यायला लागलो तर मी आता 10 मिनिटं, 15 मिनिटं, 16 मिनिटं, 20 मिनिटं बोलू शकतो, अशी माझी क्वालिटी तयार झाली. मागील बऱ्याच वर्षापासून मी काम करत असताना जे मला माझ्या कलागुणांना जो वाव भेटला तो या चिंचोली लिंबाजीत भेटला. मी आवर्जून सांगतो, यावर कडकडाट टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण की लोकांना कळू द्यायला पाहिजेत की आम्ही बोलतो, आम्हाला बोलता येतं, आम्हाला या चिंचोली शिकवलं. ही चिंचोली सहज नाहीये, चिंचोली एक अशी आहे, तुम्ही जर समजत असाल की चिंचोली सोडून आम्ही राजकारण करू, पक्षाचं राजकारण करू, तर हे तुम्ही विसरून जा. चिंचोली जिल्हा परिषद सर्कलमधलं एक महत्वाचं गाव आहे आणि त्या ठिकाणचे कार्यकर्ते हे चांगल्या चांगल्या ओळखता. म्हणून आजूबाजू गावाच्या नागरिकांना माझी विनंती आहे, चिंचोलीच्या लोकांना डावलून चालणार नाही आणि पक्षपात करून चांगल्या सुसंस्कृत नागरिकांना तुम्ही डावलू शकत नाही. भुजंग सारखं कर्तृत्व आणि व्यक्तिमत्व आहे. अहो, यांनी कुठल्या प्रकारचं राजकारण पाहिलं नाही किंवा निवडणुका पाहिल्या नाही. 24 घंटे लोकांसारखी नागरिकांसाठी अवेलेबल व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीला जिल्हा परिषद सारख्या ठिकाणी उभं करून त्या माणसाच्या हाताने इथं विकास घडवला पाहिजे. तर नागरिकांना कर्तृत्ववान लोकांची गरज आहे. पण कोणाला आहे? ज्या लोकांना गरज आहे, नागरिकांना, नेत्यांना नाही. नेत्यांना त्यांच्या ताटाखातले मांजरं लागता आणि म्हणून त्या मांजराला आम्ही किंमत देणार नाही, तर कर्तृत्ववान लोकांना किंमत देऊ. म्हणून राजू पांडव सारखे कर्तृत्ववान व्यक्ती आज आमच्या या आजूबाजू परिसरामध्ये कर्तव्यदक्ष व्यक्तिमत्वामध्ये तयार झाले पाहिजेत, त्यांना चान्स दिले गेले पाहिजेत आणि अशा पद्धतीनं राजकीय हालचाली घडल्या पाहिजेत. अरे किती दिवस तुम्ही राजकारण करशाल त्या आपल्या आपल्या पक्षाचं? पक्ष संपत चालले तर राजकारण संपत नाहीये. म्हणून राजकारण पक्षाचं नका करू, माणसांना एकमेकाला वाढवा, मोठं करा आणि घडवा. जय हिंद, जय.